नमस्कार मित्रांनो, आज आपण तू मला हवास ही लव्ह स्टोरी बघणार आहोत. सौरभ एका लहानशा गावात राहणारा शांत, अभ्यासू आणि खूप स्वप्न बाळगणारा मुलगा. त्याचं आयुष्य ठराविक, पण मन मात्र वेगळ्या दुनियेत वावरत असायचं. शीतल एक शहरी मुलगी, नुकतीच गावात आपल्या आजीकडे काही दिवस राहायला आली होती. सुंदर, आत्मविश्वासू आणि थोडीशी हट्टी. सकाळचा वेळ, गावच्या लायब्ररीत सौरभ आपलं पुस्तक वाचत बसलेला. शीतल तिथे आली आणि तिने विचारलं, इथे कथा सांगणारी माणसं नावाचं पुस्तक आहे का? सौरभने नजर वर केली आणि त्याला वाटलं क्षण थांबून गेला. तो फक्त एवढंच म्हणाला, हो, पण कथा ऐकणारीही एक व्यक्ती हवी असते. शीतल हलका हसली आणि त्या हास्यात सौरभचं मन हरवून गेलं. शीतल गावातील हुशार, शांत आणि मनमिळावू मुलगी होती. ती शिकायला शहरात आली होती, पण शहरातलं गजबजलेलं पण, गर्दी आणि आवाज तिला थोडं कुदमवणारं वाटायचं. तरीही ती स्वतःचा मार्ग शोधत होती. दुसऱ्या बाजूला सौरभ एका नामांकित कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग करत होता. त्याला फोटोग्राफीची प्रचंड आवड होती. कॉलेजच्या मॅगझिनसाठी त्याने काढलेले फोटो खूप प्रसिद्ध झाले होते. त्या दिवशी कॉलेजच्या कॅम्पसच्या गार्डनमध्ये शीतल पुस्तक वाचत बसलेली असते. सौरभ तिथे फोटो काढत असतो आणि अचानक त्याच्या कॅमेऱ्यात एक सुंदर फ्रेम दिसते, शीतलची. त्याच्या मनात विचार येतो, ही कोण आहे? इतकं साधं आणि सुंदर हास्य, काहीतरी वेगळंच आहे हिच्यात. आणि तिथून सुरू होते त्यांच्या नजरेतली ओळख. त्या दिवसानंतर सौरभ दररोज सकाळी गार्डनमध्ये यायला लागला. त्याचा कॅमेरा नेहमीच त्याच्या खांद्यावर असायचा, पण नजरा मात्र एका विशिष्ट बाकड्यावर स्थिर व्हायच्या, जिथे शीतल पुस्तक वाचत बसायची. एक दिवस धाडस करून सौरभ शीतलजवळ गेला. हाय, एक्सक्यूज मी, तो थोडासा अडखळत बोलला. मी सौरभ, फोटोग्राफी करतो आणि काल तुमचा फोटो माझ्या कॅमेऱ्यात आला होता. खूप नॅचरल होता, म्हणजे मला तो खूप आवडला. शीतल थोडी गोंधळली पण हसली. ओ, पण तुम्ही माझी परवानगी न घेता फोटो काढलात का? सौरभ ओशाळला. हो, म्हणजे मला कळलंच नाही. खरं तर तुमचं हसणं पाहून ते क्षणात पकडावं वाटलं. शीतलचं हसू अजून खुललं. ठीक आहे, पण पुढच्या वेळेस विचाराल तर अजून चांगलं वाटेल. त्या एका बोलण्यात एक नाजूक नातं तयार झालं, जे फक्त नजरेतून आणि हसण्यातून उलगडत होतं.
सौरभने पुढच्या दिवशी शीतलला कॉलेज कॅम्पमध्ये कॉफीसाठी बोलावलं. "Coffee with a photographer," शीतल हसत म्हणाली. "हो, आणि एक वाचक मुलगी," सौरभने उत्तर दिलं. कॉफीच्या कपामधून धूर निघत होता आणि दोघांच्या नजरा बोलक्या झाल्या होत्या. बोलता बोलता दोघं त्यांच्या आवडीनिवडी शेअर करत होते. शीतलला कविता, जुनी गाणी आणि पावसात भिजणं आवडायचं. सौरभला फोटो, ट्रेकिंग आणि समुद्राच्या शांततेत वेळ घालवायला आवडायचं. "म्हणजे तू कविता वाचतेस आणि मी क्षण टिपतो. जरा जमतंय आपलं," सौरभ म्हणाला. "जमतंयच, पण तू क्षण टिपतोस आणि मी त्यात अर्थ शोधते," शीतलचं उत्तर सौरभला थक्क करून गेलं. कॉलेज संपताच पावसाने सुरुवात केली. संपूर्ण शहर धुंद वाऱ्यात आणि गारवा पावसात भिजत होतं. सौरभने शीतलच्या वाटेकडे पाहिलं. ती तिच्या पुस्तकात गुंतली होती, पण पहिल्या थेंबांनी तीही भिजायला सुरुवात केली. "शीतल, चल टपरीवर जाऊ. गरम चहा आणि पावसात फोटो, परफेक्ट कॉम्बो." शीतल हसली. पावसात भिजायला आणि कविता आठवायला हेच ठिकाण योग्य आहे. दोघं जवळच्याच एका टपरीवर पोहोचले. गरम चहा, समोर पावसात निथळणारी रस्त्यांची गाणी आणि मध्येच सौरभचा कॅमेरा. क्षण टिपताना त्याचे डोळे शीतलकडेच जास्त स्थिर असायचे. "शीतल, तू जेव्हा पावसात भिजतेस ना, तेव्हा सगळं जग शांत होतं आणि फक्त तूच उरतेस." सौरभच्या शब्दात नकळत एक भावना होती. शीतल शांत झाली. तिच्या नजरेत थोडं आश्चर्य, थोडं हसू आणि काहीसं गुपितही होतं. त्या दिवशी सौरभने तिचा फोटो क्लिक करताच शीतलने त्याचा हात हलकासा पकडला. "तू माझे इतके फोटो घेतोस, पण कधी मला समजून घेतलंस का?" सौरभ गोंधळला. "म्हणजे?" "कधी कधी लोक चेहरा ओळखतात, पण मन नाही." सौरभ गप्प झाला आणि त्या क्षणात तो काही बोलू शकला नाही. त्याच्या डोक्यात तिचं वाक्य घुमत राहिली, चेहरा ओळखतात पण मन नाही. त्या रात्री सौरभ विचारात गढलेला. त्याने एक निर्णय घेतला. शीतलबरोबर वेळ घालवणं कमी केलं, पण मनात सतत तिचीच आठवण राहायची. एक दिवस कॉलेजमध्ये कोणीतरी सांगितलं, शीतल काही दिवस कॉलेजमध्ये येणार नाही म्हणे. सौरभ लगेच तिच्या घरी गेला. घराचं दार उघडलं तिच्या मोठ्या बहिणीने. "तुम्ही शीतलचे मित्र?" "हो, मी सौरभ. शीतल हॉस्पिटलमध्ये आहे. ती काही दिवसांपासून डिप्रेशनमध्ये होती." सौरभ सुन्न झाला. सौरभ धावतच हॉस्पिटलला गेला. शीतल एका खिडकीजवळ बसलेली होती. चेहऱ्यावर गडद शांतता होती, पण डोळे काहीतरी बोलत होते.
शीतल, तिच्या नजरेनंच त्याला थांबवलं. कधी कधी आपण हसतो, बोलतो, पण आतून मात्र खूप एकटे असतो सौरभ, ती म्हणाली. मीही तशीच होते, पण तुझ्या प्रेमळ नजरांमध्ये मला थोडा विसावा सापडायचा. सौरभ काही बोलू शकत नव्हता, फक्त तिचा हात हातात घेत राहिला. त्या रात्री सौरभने ठरवलं, तो केवळ फोटोग्राफर राहणार नव्हता, तर तिच्या मनाचा वाचक बनेल. तो रोज हॉस्पिटलला जायचा. छोटी छोटी गाणी, जुन्या आठवणी, चहा आणि सायलेंट हात धरणं, त्यातून एक विश्वास निर्माण होत होता. शीतल, मी तुला पूर्ण समजून घेईन आणि तुझं मनही. शीतलच्या चेहऱ्यावर हलकं हास्य पुन्हा दिसायला लागलं. ती हळूहळू सुधारत होती. एक दिवस तिने विचारलं, सौरभ, खरंच मी पुन्हा पूर्वीसारखी होऊ शकेन ना? सौरभ तिच्या अगदी जवळ गेला. नाही, कारण आता तू त्याहून अधिक सुंदर, अधिक खरी होशील, कारण तू आता स्वतःसाठी जगतेस. ते दोघं खिडकीजवळ बसले होते. पावसाचे थेंब काचांवर नाचत होते आणि मनात मात्र एक नवीन सुरुवात जन्म घेत होती. सौरभ आणि शीतलचा हळूहळू विश्वास वाढत चालला होता. पण एक दिवस शीतल खूप शांत होती. सौरभने विचारलं, काय झालं शीतल? ती काही क्षण गप्प होती, मग म्हणाली, सौरभ, माझ्याकडे एक गुपित आहे जे तुला सांगायचं होतं, पण भीती वाटायची. सौरभच्या डोळ्यात काळजी होती. काय आहे ते मला सांग, मी तुझ्याच बाजूने असेन. माझं एक लग्न ठरलं होतं, पण शेवटी सगळी फसवणूक निघाली. तेव्हाच आयुष्य थांबलं वाटलं. मी पुन्हा कोणावर विश्वास ठेवू शकणार नाही असं वाटायचं. सौरभचा हात घट्ट धरून म्हणाली, शीतल, प्रत्येक सुरुवात मागच्या वेदनांवर मात करूनच होते. तुझं आजचं हास्य माझ्या जगण्याचं कारण आहे. एके दिवशी हॉस्पिटलमधून बाहेर पडताना सौरभने शीतलला एका छोट्याशा गार्डनमध्ये नेलं. शीतल, तो म्हणाला, मी जेव्हा तुझा पहिल्यांदा फोटो घेतला होता तेव्हा वाटलं होतं की या डोळ्यांत काहीतरी खास आहे, पण आता कळलं की हे डोळे माझं घर आहेत. शीतल आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती. माझं प्रेम आहे तुझ्यावर शीतल. शीतल काही क्षण गप्प होती, मग हसली. माझंही सौरभ, खरंच माझंही. शीतलवर उपचार पूर्ण झाले. तिचं आरोग्य सुधारलं. ती आता पुन्हा नवीन सुरुवात करायला सज्ज होती. सौरभ तिच्यासोबत होता प्रत्येक पावलावर.
ते दोघं छोट्याशा कॅफेमध्ये गप्पा मारत बसले होते. आपल्याला आयुष्याची सुरुवात इथून करायची आहे, शीतल म्हणाली. हो, आणि प्रत्येक क्षण तुझ्या आठवणींसह प्रेमानं भरलेला असेल, सौरभने उत्तर दिलं. एका प्रेमकथेचा नवा अध्याय सुरू झाला होता, जिथे वेदना मागे होत्या पण प्रेमाने पुढे जाण्याची ताकद दिली होती. मग काय मित्रांनो, सौरभ आणि शीतलची ही छोटीशी प्रेमकथा आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन रोमॅन्टिक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.